भुदरगड तालुक्यातील मिणचे खुर्द इथले चोपन्न वर्षीय बापूसो पाटील रेणुका देवीच्या दर्शनासाठी गेले होते. या दरम्यान घटप्रभा इथल्या कालव्यात पाय घसरून पडल्यानं ते बुडाले. दोन दिवसाच्या शोध मोहिमेनंतर पाटील यांचा मृतदेह सापडला. भुदरगड तालुक्यातील मिणचे खुर्द इथले बापूसो पाटील रेणुका देवीच्या दर्शनासाठी गावातील पंचेचाळीस भाविकांसह एसटीनं सौंदतीकडे गेले होते. दुपारी दोनच्या सुमारास कर्नाटकातील हुक्केरीच्या घटप्रभा शेजारील कॅनॉलवर दुपारी जेवण करण्यासाठी ते थांबले. जेवण आटोपून पाणी आणण्यासाठी बापूसो पाटील कालव्यावर गेले असता पाय घसरल्यानं ते पाण्यात बुडाले. यावेळी सोबतच्या ग्रामस्थांनी त्यांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण कालव्याच्या पाण्याला वेग आणि प्रवाह मोठा असल्यानं नागरिकांची धावाधाव व्यर्थ ठरली. त्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून बापूसो पाटील यांचा शोध युद्ध पातळीवर सुरू होता. त्यांचा मृतदेह घटप्रभापासून पंधरा किलोमीटर अंतरावर तरंगताना स्थानिक नागरिकांना आणि पोलिसांना आढळला. मिणचे खुर्द गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शांत, संयमी, मनमिळाऊ स्वभावाच्या बापूसो पाटील यांचा देवाच्या मार्गावर दुर्दैवी मृत्यू झाल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे सर्व ग्रामस्थ घटनास्थळावरून गावी परतल्यानं त्यांना रेणुका देवीचं दर्शन झालं नाही.